ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुकेश सारवान सेनेच्या सरसेनापतीपदी सुरेश तामोत यांनी लढवली प्रशासकीय खिंड. वर्षभर रखडलेल्या वारसा हक्क नियुक्तींची फोडली कोंडी. कोल्हापूर महानगरपालिकेतील सफाई कामगारांचे वर्षानुवर्ष प्रलंबित प्रश्न आणि मागण्यांसंदर्भात शिवराज्य सफाई कर्मचारी सेनेच्या वतीनं उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्या दालनात आढावा बैठक घेण्यात आली.
आजच्या बैठकीत सफाई कामगारांना मालकी हक्काने घरे देणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेची अंमलबजावणी करणे, लाड पागे समिती शिफारसीनुसार पात्र ल- प्रलंबित वारसा हक्काने नियुक्ती प्रकरणे निकाली काढणे, एक वर्ष मुदतीत अर्ज न केलेल्या सफाई कामगारांच्या वारसांना वारस हक्काने नियुक्ती देणे, भरपगारी जाहीर सुट्ट्यांचा लाभ देणे, थकीत कोविड प्रोत्साहन भत्ता अदा करणे या शासन निर्णय व आदेशाची कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाने वर्षानुवर्षे कोणतीही अंमलबजावणी केली नाही. याबाबत राज्य मुख्य सचिव सुरेश तामोत यांनी प्रशासनात जाब विचारला, तसेच तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी चर्चेत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अनिल लाड, उपाध्यक्ष प्रभाकर लाड, मेहतर रुखी वाल्मिकी स्वतंत्र विभाग जिल्हा समन्वयक श्रीधर लाड, जिल्हे अध्यक्ष सचिन पंडित, शहर अध्यक्ष नितीन कचोटे, विनायक पंडित यांनी सहभाग घेतला. यावेळी शासन निर्णय परिपत्रक यांना अनुसरून पुढील कार्यवाही लवकरच केली जाईल असे उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी आश्वासित केलं. या प्रकरणी विषयाशी संबंधित प्रशासनातील सर्व अधिकारी दीपक कागलकर, शेखर पंडित, सुनील वालेकर, आदित्य पंडित, विशाल पंडित, नरेश पंडित, अनिकेत पंडित, रणजित लाड, नितीन लाड यांच्यासह कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.